अ, महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेतर्फे आज पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही अ, या महसूल प्रशासनाला अ, आवाहन करतो की आपण जे आहे नवीन रेतीचे धोरण आहे दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसचं, या धोरणाअंतर्गत जे काही अटी आणि शर्ती आहे त्याचं पूर्णतः उल्लंघन होत आहे. जे अ, उत्खननाची जे मंजुरी आहे त्या उत्खननाच्या मंजुरीपेक्षा कितीतरी पट जे आहे रेती उत्खनन झालेलं आहे आणि त्याचा स्टॉक जे आहे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे की जवळपास अ, दहा ते वीस टक्के जे आहे रेती स्टॉक आहे. आणि हे सर्व का होत आहे तर महसूल प्रशासनाचे अधिकारी जे आहेत त्याच्यामध्ये सामील आहे. आमचं तर असं म्हणणं आहे काही अधिकारी पण त्या रेती घाटामध्ये सामील असावे आणि एकूणच जे आहे शासनाचा जवळपास चारशे पाचशे कोटी रुपयाचा महसूल हे अ, रेती प- घाटधारक जे आहे आणि प- प्रशासनाचे अधिकारी हे जे बुडवत आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेतर्फे आज पत्रकार परिषद घेऊन आम्ही इशारा देत आहोत की जर येत्या दहा दिवसामध्ये या रेती घाट धारकावर दंडात्मक आणि फौजदारी कारवाई जर झाली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेतर्फे आम्ही एका चौकामध्ये राहून मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करू. जे रात्रीच्या आणि पहाटेच्या वेळेत ज्या गाड्या येतात त्या गाड्या अडवू आणि त्याच्यासमोर आंदोलन करू आणि तेव्हाच प्रशासनाला तिथं बोलवू आणि अ, यांना जे आहे ज्या पद्धतीचे जे आहे म्हणजे ब- गुन्हे दाखल करावे ब- लागतात, आमच्यावर गुन्हे दाखल होतात यांच्यावर करा लावू, अशा प्रकारचा इशारा आज आम्ही पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देतो.
एक मिनिट सांगू. भाऊ, अं, सरकारी कर्मचाऱ्यावर एवढा मोठा गंभीर आरोप करून राहिले, नेमकं काय करून?
अ, अनेक जे आहे प्र- तक्रारी जे आहे सामाजिक अ, म, कार्यकर्ते, अ, राजकीय ब- पुढारी त्या प- महसूल प्रशासनाच्या तहसीलदार असेल, उपविभागीय अधिकारी असेल, अ, जिल्हाधिकारी यांच्याकडे केल्यानंतर सुद्धा कुठली कारवाई होत नाही. याचा अर्थ काय होते? याचा अर्थ ते सर्व प्रशासनाचे अधिकारी जे आहेत त्याच्यामध्ये सामील आहे असा आमचा आरोप आहे आणि म्हणून त्याच्यावर त्वरित जे आहे कारवाई करण्यात यावी.